इम्पॉसिबल काय आहे? तसं बघितलं तर काहीच नाही, सगळं काही पॉसिबल आहे. धीरूभाई अंबानींनी काहीच नाहीपासून सगळं काही करून ठेवले, एक एम्पायर उभं करून टाकले. असे खूप सारे लोक आहेत ज्यांच्या खिशात एक रुपया नसताना मरण्याआधीच त्या लोकांनी एक एम्पायर उभं केलं आहे, कारण त्यांना माहीत होतं की त्यांना त्यांच्या आयुष्यात काय पाहिजे. पण त्यापेक्षाही इम्पॉर्टंट ते लोक मानत होते की मी हे करू शकतो, I can do it. तर मग तुम्ही का नाही? ह्याने फरक नाही पडत की तुम्ही कुठे राहतात, तुम्ही कुठून आलाय, ह्याने सुद्धा फरक पडत नाही की तुमची फॅमिली गरीब आहे की श्रीमंत. फक्त एकाच गोष्टीचा फरक पडतो, ती गोष्ट आहे तुम्ही स्वतःच. हो, आणि तुमचा स्वतःवरचा विश्वास की मी हेच काय, ह्या युनिवर्समधली अशी कोणतीच गोष्ट नाही जी मी करू नाही शकत. काहीही, कोणतीही गोष्ट ह्या युनिवर्समध्ये, ह्या अर्थवरती सगळं काही शक्य आहे. Anything is possible. जे तुम्ही मानता, जे तुम्ही तुमच्या मनात विचार करून ठेवता, तीच तुमची रियालिटी होऊन जाते. माझ्याकडे ना पैसे नाही आहेत, बिझनेस बॅकग्राऊंड नाही आहे, फॅमिली सपोर्ट नाही करत, माझ्याने ना ते होणारच नाही. हे ना तुमचे सगळे एक्सक्युजेस आहेत. हेच ते कारण आहेत जे तुम्हाला काहीच नाही करू देत. आपल्या मनात आपले लिमिट्स आपण स्वतःच ठरवले आहेत. तर जर तुम्ही मानून घेतात ना की हे मला जमणारच नाही, तर या युनिवर्समध्ये असे कोणतेही कारण नाही, असा कुठलाही थॉट नाही की ते तुम्ही काम करू शकत नाही. जर तुम्ही तुमच्या मनात ही गाठ बांधतात, मी काहीही करू शकतो, anything is possible for me, तर तुमच्या मनातली भीती निघून जाईल आणि ह्या युनिवर्समधील सगळ्यात पॉवरफुल बळकट व्यक्ती तीच आहे जिच्या मनात कसलीच भीती नाही. जो टोटली फिअरलेस आहे त्याच्या डिक्शनरीमध्ये फेल्युअर आणि रिस्क नावाचे शब्दच आढळणार नाहीत. सर्वात पहिले स्वतःवर विश्वास करायला शिका की सगळं काही पॉसिबल आहे. मग प्लॅन्स बनवा की मला हे कसं करायचं आहे. दिवसाच्या चोवीस तासांपैकी कमीत कमी बारा ते पंधरा तास त्या प्लॅनला एक्झिक्यूट करायला वेळ द्या.
फेल होतात ना तर शिका, पुन्हा ट्राय करा, हार मानू नका, करत राहा. जोपर्यंत तुम्ही त्या कामात यशस्वी होत नाहीत ना तोपर्यंत थांबू नका. मग बघा, सगळं काही शक्य आहे. मी काहीही करू शकतो. Everything is possible for me. I can do anything. हा फिअर, ही भीती नावाचा किडा तुझ्या डोक्यातून काढून टाक. जर तुझ्या मनात ते गोल आहे तर तुझी हिंमतच कशी झाली स्वतःला हे बोलायची की तू हे नाही करू शकत? कसं नाही करू शकत जर तुझा जन्मच ह्या कामासाठी झालाय? लोक हजार कारणं देतील ह्यामुळे हे इम्पॉसिबल आहे. त्यांना दहा हजार कारणे दे की ह्यामुळे हे शक्य आहे आणि मी हे करणार आहे, आणि नुसतं करणारच नाही तर करून दाखवणार. बस त्यांना एवढंच सांगा की तुमचे डोळे ना उघडे ठेवा आणि बघा मला, मी कसा स्वतःला सक्सीड करतोय. स्टार्ट करा ते काम जे तुमच्या हृदयाच्या खूपच जवळ आहे आणि मग बघा एका ऑर्डिनरीपासून लिजेंड बनून जाणार. मग सगळं काही शक्य होणार. Anything is possible but only if you believe. तुझ्या स्वप्नापुढे भीतीची काय अवकात आहे? तुझ्या मेहनतीपुढे हाताच्या रेषांची काय ताकद आहे? मला विश्वास आहे की तुम्ही तुमचं ध्येय लवकरच गाठाल आणि त्याला रियालिटीमध्ये बदलाल. मला विश्वास आहे की तुम्ही तुमच्या मनातला आवाज नक्कीच ऐकणार आणि आजपासून कारणे देणे बंद करणार. मला माहिती आहे की तुमचं जेही काम बाकी आहे ना ते तुम्ही आज, आत्ता आणि ह्या क्षणापासून सुरू करणार आहात.